तर shashikant shinde आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि त्याच्यासाठी स्वतः sharad pawar त्या ठिकाणी दाखल होत आहेत. तेव्हाची ही दृश्य सध्या आपण बघतोय. तर shashikant shinde हे लोकसभेसाठीचा त्यांचा अर्ज दाखल करतील आणि त्यासाठीच sharad pawar स्वतः तिथं पोहोचलेले आहेत. साताऱ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून sharad pawar गटाकडून shashikant shinde यांच्या नावाची घोषणा झाली आणि आता त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी स्वतः sharad pawar इथं दाखल झालेले आहेत. हे दृश्य सध्या आपण बघतोय. थेट दृश्य आहेत साताऱ्यातून. sharad pawar हे आता पोहोचलेले आहेत. लोकसभेसाठीचा shashikant shinde यांचा अर्ज हा दाखल केला जातोय आणि त्याचसाठी म्हणून sharad pawar या ठिकाणी आलेले आहेत. प्रतिनिधी साई चव्हाण सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. साई, काय नेमकं तिथं घडतंय सध्या आणि या पुढचं नियोजन कसं असणार आहे sharad pawar यांचं?
नक्कीच आता साताऱ्यामध्ये sharad pawar पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात ते रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत आणि आता हेलिपॅडवरती देखील विद्यमान खासदार असलेले श्रीनाथ पाटील आहेत, त्यांच्याबरोबर बाळासाहेब पाटील आहेत आमदार, आणि जे इच्छुक उमेदवार होते सत्यजित पाटणकर, जिल्हाध्यक्ष सुनील माने हे देखील उपस्थित आहेत.
हम्म. हम्म.
थोड्याच वेळात गांधी मैदानापासून या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती अर्ज भरण्यासाठी स्वतः sharad pawar त्यांच्यासोबत असणार आहेत आणि त्यानंतर देखील ते माध्यमांशी देखील संवाद साधणार आहेत.
हम्म. जी निश्चित.
आणि मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडून देखील आता शक्ती प्रदर्शन करताना पाहायला मिळत आहे.
हम्म, हम्म. महाविकास आघाडीचे कोणते नेते यावेळी आणखी उपस्थित असणार का sharad पवारांव्यतिरिक्त? आपण साई यांना पुन्हा एकदा संपर्क करूया. मात्र ही थेट दृश्य आपण साताऱ्यातली बघतोय. sharad pawar हे आता तिथे पोहोचलेले आहेत. shashikant shinde जे लोकसभा दोन हजार चोवीस साठी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून उमेदवार असतील महाविकास आघाडीचे, त्यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करायचा आहे आणि त्यासाठी स्वतः sharad pawar इथं उपस्थित आहेत आणि त्यासाठीच नुकतंच साताऱ्यामध्ये sharad pawar पोहोचलेत. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण सध्या पुढारी न्यूजवर बघतोय. satara लोकसभा मतदारसंघासाठी शरद पवारांकडून shashikant shinde यांच्या नावाची घोषणा झाली होती आणि आज ते आपला उमेदवारी अर्ज भरतायत, ज्यासाठी sharad pawar स्वतः उपस्थित आहेत.